उरण तालुक्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडतोय. या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं ही विजेच्या तारावर पडतात. तसंच सततच्या पावसामुळे अधूनमधून कधी दिवसा तर कधी रात्री वीज मोठ्या प्रमाणात खंडित होते. याचा फटका सर्वसामान्य नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, हॉस्पिटलमधील पेशंट आणि आदी लोकांना मोठ्या प्रमाणात बसतो. सारखीच वीज येत जात असल्यानं नागरिकांच्या घरातील फॅन, TV, fridge आदी उपकरणंही खराब होत असल्यानं त्याचा आर्थिक फटका विनाकारण सर्वसामान्य नागरिकांना बसत असतो. एखाद्या भागात वीज गेली असता त्या भागातील वीज न घालवता संपूर्ण उरण तालुक्याची वीज घालवली जाते आणि कर्मचारी कामं करतात. मुसळधार पाऊस पडल्यानंतर झाडं विजेच्या तारावर अनेक तास ती तशीच पडून राहतात. कर्मचारी वर्ग वेळेत कधीच येत नाहीत. तेथे वेळेत कोणताच कर्मचारी फिरकत नसल्यानं रस्त्यावर ट्रॅफिक जामही होतं. शिवाय नागरिकांना विजेपासून तासनतास वंचित राहावं लागतं. या सर्व विजेच्या संदर्भात नागरिकांनी महावितरणच्या कार्यालयात फोन केला असता तो फोन देखील बंद असतो. जरी लँडलाईन फोनची रिंग वाजली तरी फोन कोणीच उचलत नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कोणत्या कारणामुळे लाईट गेली याची माहिती मिळत नाही. रात्री अपरात्री पाऊस, वादळ वाऱ्यांमुळे कुठे काही अनुचित घटना घडली किंवा अपघात घडला तर अशा इमर्जन्सीच्या वेळी नागरिकांचा फोनद्वारे महावितरणच्या कार्यालयात संपर्क होत नाही. महावितरण उरण कार्यालयाचा फोन बंद असतो किंवा फोन उचलला जात नाही. अशावेळी नागरिकांनी काय करावं असा सवाल उपस्थित होतोय. या उरणच्या सर्वसामान्य जनतेची पावसाळ्यातील विजेची महत्त्वाची समस्या लक्षात घेऊन पावसाळ्यात वीज खंडित करू नये किंवा ज्या विभागात किंवा एरियात काम चालू असेल तर फक्त त्या एरियातीलच वीज घालवावी, कामासाठी इतर ठिकाणची वीज बंद करू नये. नागरिकांना आपली समस्या, तक्रार फोनद्वारे कार्यालयात कळवण्यासाठी त्वरित लँडलाईन सुरू करून जनतेच्या समस्या त्वरित सोडवाव्यात अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे महिला प्रदेश सरचिटणीस तथा नवी मुंबई, वसई विरार, मीरा भाईंदर, पालघर, पनवेलचे विभागीय प्रमुख भावना घाणेकर यांनी प्रधान सचिव, ऊर्जामंत्री, जिल्हाधिकारी अलिबाग रायगड, उपायुक्त परिमंडळ झोन 2, तहसीलदार उरण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उरण, मुख्य अभियंता महावितरण उरण, महाराष्ट्र विद्युत मंडळ उरण आदी ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन केली आहे.
प्रामुख्याने जुलै महिन्यामध्ये पावसाळा जोरात येतो. पाऊस, विजा आणि सोसाट्याचा वारा या सगळ्याच जास्त प्रमाणामध्ये पावसाची सुरुवात खऱ्या अर्थाने जुलै महिन्यामध्ये होते. तर आपल्याला सगळ्यांनाच MSEBचा मोठा नाहक त्रास होतो आणि कधीही विद्युत खंडित केली जाते. जराशा विजा जरी चमकायला लागल्या तरी अख्ख्या उरणच्या लाईट जातात. त्यानंतर जर एखाद्या ठिकाणचं काम करायचं असेल तरीसुद्धा सगळ्या उरणच्या लाईट जातात आणि लाईट ज्या विजेच्या तारा आहेत त्याच्यावर फांद्या ज्या पडल्या जातात, त्यामुळे एका भागाचं काम करायचं जरी असला तरीसुद्धा अख्ख्या उरणच्या लाईट ते घालवतात. आणि जेव्हा रात्री बेरात्री लाईट जाते तेव्हा कोणाला संपर्क करायचा असा जेव्हा प्रश्न पडला जातो तेव्हा नागरिकांना लँडलाईन हा उचलला जात नाही. हे जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तेव्हा आम्ही उरणच्या MSCB ऑफिसला भेट दिली आणि MSCBच्या ऑफिसला गेल्याच्या नंतर कळलं की तिथे लँडलाईनच नाही आहे. उत्तर असं मिळालं की MTNLचे कर्मचारी लँडलाईन बसवायला येण्यासाठी दिरंगाई करत आहेत. हा काय प्रश्न, हा काय उत्तर त्यांचं आमच्या मनाला भावणारं नव्हतं. खरं तर असे गेंड्याच्या कातडीचे तेथील लोकल जे काही एम्प्लॉय आहेत ते झालेले आहेत. त्यामुळे हा नागरिकांना त्रास सहन करावा.
कोण बसतं त्यावर?
साहेब असतात, त्यांना आलेले नाही आमचं ते प्रोग्राम प्रोग्राम आलेले आहे.
मग आता आलेले नाही, समजा आले नसले आणि जर तिथं लाईट गेली असली आणि मग कोणी फोन केला नागरिकांनी तर कसं कोण रिसीव्ह करतं?
हां. हां. नाही, तिथेच दिसून राहिलं.
रात्रीच्या ड्युटीला कोण असतं?
तेच बाजूचं सेक्शन आहे ना ते.
हां, नाही नाही, पण तिथे डे नाईट ड्युटीला माणूस असतो का?
हां, डे नाईटला तिथे असतं.
मग ते उचललेच जात नाही.
सेक्शन ऑफिसला डे नाईटला.
काय नंबर सांगा त्या लँडलाईनचा नंबर सांगा.
कोणाचं पाहिजे तुम्हाला? नाही, सेक्शन ऑफिसरचा नंबर देतो तुम्हाला.
नाही नाही, लँडलाईनचा द्या हो.
लँडलाईनचं आत्ताच आलेलं आहे, ते चालू झाले नसेल.
काय काय
लँडलाईनचं आत्ताच कनेक्शन दिलं आहे त्यांनी.
कधी?
आता एक 15 दिवस झाले. हां, आत्ता 15 दिवसांनी.
मग एवढ्या दिवस नाही नाही, 15 दिवस झाले का?
15 दिवस झाले ना हे लँडलाईन.
नाही नाही, लँडलाईन मिळून 15 दिवस झाले,
हां, नाही, अजून ते चालू झालेलं नाही मॅडम.
पण लँडलाईन मिळून 15 दिवस झाले आणि तुम्हाला जर अजूनपर्यंत तुमचा फोनच लावला गेला नाही, समजा जर एखादी लाईट गेली तिथे एखाद्या ठिकाणी, तर तुम्हाला कोणी फोन केला तर कसं काय तुम्ही करता?
सेक्शन ऑफिसला आम्ही कळवतो ना, कारण हे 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 सांगतो काय, हे सब डिव्हिजन ऑफिस आहे, आलं लक्षात?
अहो पण तुम्हाला नागरिक कळवणार कसे की लाईट गेली आहे? तसं नाही. आता उरणमध्ये अमुक अमुक डाऊर नगरला समजा लाईट गेली असं पकडा, तर तुम्हाला तिथल्या डाऊर नगरच्या माणसाने फोन केला तर तुम्ही कसं उचलणार?
कारण उरण लाईट गेली. हां हां, ते जे सेक्शन आहे, त्या एरियाचे जे सेक्शन हेड आहे त्यांच्याकडे ती कंप्लेंट जाते आणि त्यांचे
तर सेक्शन हेड तर जाऊ द्या हो, कोण लँड फोन उचलतच नाही.
हां.
पण नाही फोन उचलल्यावर मग लँडलाईनला लावल्यावर तुमचं कनेक्शन येऊन 15 दिवस झाले तरी अजून तुमचा फोन लागला नाही. आता ऐन तोंडावर पावसाळा आलाय तरी तुमचे फोन लागले नाहीत तर कसं होईल? मी सांगते, उरणला एका दिवस पण विनाकारण कुठं झाड चुकीच्या ठिकाणी पडलं, लाईट 2-2 दिवस.